मागासवर्गीय स्मशानभूमीवर अतिक्रमण करून थाटले दुकान, दुकानासमोरच केला अंत्यविधी. तळेगाव येथील घटना. अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील तळेगाव येथे गेल्या अनेक वर्षापासून नदीच्या काठावर मागासवर्गीय स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी अनेक प्रेत दफनविधी केलेला असून त्याचे पुरावे देखील आहेत. नवे नवे सातबारेवरती त्यांची नोंदसुद्धा आहे. परंतु स्मशानभूमीवरती तळेगाव येथीलच मराठा समाजातील व्यक्तीचे अतिक्रमण करून त्या ठिकाणी चार ते पाच दुकानांचे गाळे काढून दुकान थाटले असून तो कोणालाही जुमानत नाही. मात्र दुर्दैवानं तळेगाव येथील मागासवर्गीय व्यक्ती स्वर्गीय भीमराव सुपाजी सातदिवे, राहणार तळेगाव यांचा मृत्यू झाला आणि सर्व मागासवर्गीय समाजाला एक प्रश्न पडला की अंत्यविधी कुठे करायचा? सदरील मराठा व्यक्ती अंत्यविधी जागा देत नाही. मग सर्व मागासवर्गीय समाजाने निर्णय घेतला की आता काही झालं तरी जिथे आपली जागा आहे त्या जागेवरच जरी त्या मराठा व्यक्तीने दुकान थाटले असले तरी ही त्याच दुकानासमोर अंत्यविधी करायचा. आणि आज रोजी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास मयत भीमराव सुपाजी सातवे यांचा अंत्यविधी थाटलेल्या दुकानासमोरच करण्यात आला. यावेळी हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. नातेवाईक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, तळेगाव.